मुंबईमध्ये नेस्को इथं शिवसेनेचा दसरा मेळावा आज झाला. शिवसेना नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या मेळाव्यामध्ये संबोधित केलं. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना शासन मदत करेल आणि त्यासोबतच शिवसेनाही त्यांना मदतीचा हात देते. शेतकऱ्यांची दिवाळी दुःखी होऊ देणार नाही हा आपला शब्द आहे, असं शिंदे म्हणाले. बाळासाहेब ठाकरे यांच्या शिकवणीनुसार शिवसेना 80% समाजकारणाच्या मार्गाने पुढे जात आहे आणि जात राहील, असं आश्वासनही त्यांनी दिलं. शेतकऱ्यांना आजवर महायुती सरकारनंच मदत केली. शेतकरी सन्मान योजना आणि इतर अनेक पावलं उचलून शेतकऱ्यांना मोठी मदत केल्याचं त्यांनी सांगितलं. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलामुलींच्या लग्नाच्या खर्चाची जबाबदारी शिवसेना घेईल अशी घोषणाही त्यांनी केली. मुंबईसारख्या शहरामध्ये अनेक प्रकल्प महायुती सरकारनं पूर्ण केले. आमचं सरकार हे स्थगितीचं नाही तर प्रगतीचं सरकार आहे, असं सांगत प्रगतीतले अडथळे आम्ही दूर केल्याचं शिंदे म्हणाले. सरकारनं मुंबईसाठी जे काम केलं ते जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम कार्यकर्त्यांनी करावं, असं आवाहन त्यांनी केलं. मुंबईची अधोगती टाळण्यासाठी पालिका निवडणुका जिंकण्याचं उद्दिष्ट ठरवलंय, असंही ते म्हणाले.
अडीच वर्षामध्ये, या अडीच वर्षामध्ये एवढं काम केलं, एवढं काम केलं. आता दुसरी इनिंग सुरू झाली. ते मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि आमची टीम त्याच वेगाने काम करते आणि देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब आपल्या महाराष्ट्राच्या पाठीशी पहाडासारखे खंबीरपणे उभे आहेत, याचा मला सार्थ अभिमान आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्राच्या मागे एखाद्या पहाडासारखे उभे आहेत, असं सांगत मोदींमुळेच वाढवण बंदर, अटल सेतू, नवी मुंबई विमानतळ, मेट्रो प्रकल्प यासाठी केंद्राकडून भरीव मदत मिळाल्याचंही त्यांनी सांगितलं. पंतप्रधानांनी राम मंदिर आणि कलम 370 रद्द करणं असे निर्णय घेऊन बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण केलं, असंही शिंदे म्हणाले. मुख्यमंत्र्यांची खुर्ची मिळवण्यासाठी बाळासाहेबांची तत्व सोडून देणाऱ्या Uddhav Thackeray यांना आमच्यावरती टीका करण्याचा नैतिक अधिकार नाही. त्यांनी कोस्टल रोड, बीडीडी चाळ, रात्रीची दुकानं सुरू ठेवणं या महायुतीच्या कामांचं श्रेय घेण्याचा प्रयत्न केला. मुंबईसाठी काहीही न करणाऱ्यांनी कायम मुंबई महाराष्ट्रापासून तोडली जाईल अशा धमक्या दिल्या. मात्र मुंबई